मित्रांनो, भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये पूर्वापारपासनं खाद्यप्रकार व औषधी यांचं योग्य ताळमेळ बसवून पाककृती तयार केल्या गेल्या आहेत, ज्यामुळे आपल्याला खाण्यास चवदार अन्न प्रकार तर मिळतातच, पण त्याचबरोबर त्याची औषधी गुणवत्ता देखील वाढते. तर आज आपण अशाच एका औषधी खाद्य प्रकाराविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ज्याचा वापर अनेक पाककृतींमध्ये केला जातो, ज्यामुळे या पाककृतींची चव तर वाढतेच, पण त्याचबरोबर ते खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे देखील मिळतात. आणि तो खाद्य प्रकार म्हणजे ओवा. आपल्या स्वयंपाकघरात ओवा हा हमखास आढळतोच. अगदी लहान बाळापासनं ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकालाच ओव्याची चव माहीत असते, कारण ओवा ही घरात सामान्यतः आढळणारी व वापरली जाणारी औषधी आहे. ओवा खरं तर केवळ खाल्लाच जात नाही, तर तो अनेक विविध प्रकारे वापरला देखील जातो. तो कसा हे पुढे आपण जाणून घेऊया. त्याआधी आपण ओव्याच्या वनस्पतीविषयीची थोडी माहिती जाणून घेऊया. ओव्याचं सायंटिफिक नाव आहे ट्रॅचिस्पर्मम ॲमी. याला इंग्रजीमध्ये कॅरम किंवा बिशॉप सीड्स व हिंदीमध्ये ajwain या नावाने ओळखलं जातं. तर यवनी या वनस्पतीचं संस्कृत नाव आहे. ओव्याची शेती जगात मुख्यत्वे इराण, इराक, भारत आणि अफगाणिस्तान या देशांमध्ये केली जाते. ओवा ही एक वनस्पती आहे जी जवळपास दोन ते तीन फूट पर्यंत उंच वाढते. याची पाने लहान अंडाकृती आकाराची असतात आणि ती मांसल, हिरव्या आणि केसाळ पोताची ओळखली जातात. ओव्याच्या बिया राखाडी हिरव्या रंगाच्या लहान अंडाकृती आकाराच्या असतात आणि आवश्यक तेले अर्थात इसेन्शियल ऑइल्सनी ते समृद्ध असतात. ओव्याची संपूर्ण वनस्पतीच आजारांवर उपचार करण्याकरिता उपयुक्त ठरते. या वनस्पतीच्या प्रत्येक भागामध्ये आजार बरे करण्यासाठी काही प्रकारचे सक्रिय घटक असतात आणि म्हणूनच आयुर्वेदात या वनस्पतीला फार महत्त्वाचं स्थान आहे. मित्रांनो, या बियांना तिखट, कडू चव आणि तीव्र सुगंधी वास असतो. ओव्याच्या बियांचा अल्प प्रमाणात मसाल्यात उपयोग केला जातो, परंतु औषधी गुणधर्म ओव्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात आढळतात. ओवा पाचक, दीपक, उष्ण गुणांचा असून विकार, अपचन, कफ, दमा, लहान मुलांचे पचनाचे विकार यावर फार उपयुक्त असतो. ओवा बियाणे त्याच्या आरोग्याच्या फायद्यांमुळे कच्च्या किंवा भाजलेल्या स्वरूपात खाल्ल्या जातात. तर आता आपण ओवा खाण्याचे फायदे जाणून घेऊया.
ओव्यातील सक्रिय एन्झाईम स्टमक ॲसिडचा प्रवाह सुधारतात, ज्यामुळे अपचन, पोटफुगी आणि वायू कमी होण्यास मदत होते. या बिया पचन संस्थेला आणि आतड्यांसंबंधी स्नायूंना आराम देण्याचं काम करतात. म्हणूनच जेवल्यानंतर छोटा अर्धा चमचा ओवा जरूर तोंडात टाकावा. पोट बिघडलं असेल तर थोडा ओवा चावून खावा, त्यानंतर त्यावर एक कप गरम पाणी प्यावं. यामुळे थोड्या वेळातच पोटदुखीमध्ये आराम मिळतो. ओव्यात अनेक प्रकारचे इसेन्शियल ऑइल्स आढळतात, ज्यात अँटीबॅक्टेरियल व अँटी फंगल गुण असतात, जे जीवाणू आणि बुरशीच्या वाढीसाठी लढण्यास मदत करू शकतात. ते सॅल्मोनेला आणि ई कोलाय सारख्या जीवाणूंशी लढण्यास देखील मदत करू शकतात. श्वसनाच्या समस्यांसाठी या बिया नैसर्गिक कफनाशक म्हणून काम करतात. ओवा व ओव्याचा चहा श्वसन मार्ग साफ करण्यास मदत करू शकतो, ज्यामुळे खोकला, सर्दी आणि नाक बंद होण्यापासून आराम मिळतो व श्वास घेणं सोपं होतं. अनेकदा ओव्याची धुरी देखील श्वसन मार्ग मोकळा करण्यास मदत करू शकते. मुख्यतः लहान मुलांमध्ये ओव्याचा धूर देणं हे अतिशय आरोग्यदायी आणि फायदेशीर ठरतं. ओवा भाजून एका कपड्यात गुंडाळा आणि रात्री झोपताना उशीजवळ ठेवा. दमा, सर्दी, खोकला असणाऱ्या लोकांना श्वास घेण्यास अडचण येणार नाही. ओवा भाजून एका कपड्यात गुंडाळून त्यापासून छाती व बरगड्यांना शेक दिल्याने देखील आराम मिळतो. नाक बंद झाल्यावर ओव्याला बारीक करून कपड्यात गुंडाळून वास घ्या. यामुळे नाक चोंदण्यापासून आराम मिळेल. ओव्यामध्ये वेदनाशामक आणि दाहक विरोधी गुणधर्म आहेत, जे सांधे आणि स्नायू वेदना कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी पारंपरिक औषधांमध्ये ओव्याचा वापर केला जातो. या वनस्पतीमध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आढळतात, जे तोंडाच्या आरोग्यासाठी प्रभावी बनतात. हे तोंडाच्या संसर्गाशी लढण्यास आणि दातदुखी कमी करण्यास मदत करू शकतात. ओव्यातील अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म त्वचेच्या आरोग्यास चांगले बनवू शकतात, संसर्ग, मुरमे आणि पुरळ कमी करण्यास मदत करतात.
ओव्याचे पाणी नियमितपणे प्यायल्याने चयापचय अर्थात मेटाबॉलिझम रेट वाढतं, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. ओवा पोटातील कृमींकरिता एक उत्तम उपाय आहे. काळ्या मिठासोबत अर्धा चमचा ओवा खा. हे काही वेळ नियमितपणे खाल्ल्याने पोटातील जंत नष्ट होण्यास मदत होते. तर मित्रांनो, हे आहेत ओवा खाण्याचे फायदे आणि म्हणूनच नियमित पण प्रमाणातच याचं सेवन जरूर करावं. ओवा खाण्यास सामान्यतः सुरक्षित असला तरी ओव्याचं सेवन जास्त प्रमाणात केल्याने दुष्परिणाम होऊ शकतात, जसं की acidity, acid reflux, peptic ulcers, nausea इत्यादी. आणि म्हणूनच विशिष्ट वैद्यकीय आजार व उपचार म्हणून ओव्याचा वापर करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा, ज्यामुळे याचा वापर वैयक्तिक आरोग्य गरजा आणि परिस्थितीनुसार सुरक्षित आणि सुनिश्चित होतो. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.